मग आपण तुम्हाला दाखवलंय, ज्यांना घोडा नाही ते असे हाताने ओढत नेतात. एकाला दोघाला सामान त्यांचं त्याच्यामध्ये बसून ते लोक गेले ना समोर. बघा कुठं आमच्या घरच्या समोर समोर यायला लागल्यात. ते तसे बिचारे ओढत ओढत नेते त्यांना, वरती पण खालती पण. ना हे नजर लावूनच असते, कुणाकडे काय दिसलं ना त्याच्या अंगावरतीच उड्या मारतात लगेच. बघितलं किती जो वळ आलाय. त्याला काय व्हिडिओ काढायचा का फोटो काढायचे? तर हे बघू शकता कसला भारी पॉइंट आहे, खंडाळा पॉइंट आहे ना. आणि खूप खोल दरी आहे, खूप खोल, वीस माळे असतील इतकी खोल असेल, त्याच्यापेक्षा असेल.
हम्म.
नाही खऱ्यावाने दिसतात ना, पण हे खरे नाहीत, खोटे आहेत. त्याचे केस फक्त खरे आहेत. इतकं थकलोय, पाय ना चलानच गेले, मांड्या हे सगळं काय दुखायला लागलंय. आणि आम्ही आम्ही सकाळी घरातून घरातून आम्ही सकाळी निघलोय साडेसात आठ वाजता म्हणा, आणि तेव्हापासून आम्ही चालतोयच फक्त. खायला थोडंसं थांबतोय परत चालतोय, खायला थांबतोय परत.
मग जा ना. पण तुम्ही तिकडे घेणार नाही, मग तिकडे पण घेणार. कुठं?
थोडासा आराम.
जिथं खाल्ल्यावर तिथं का?
एकच जागा आहे खायची. एकच जागा आहे खायची. शंभर जागे नाही.
काय?
बघा शिवी देते.
काय शिवी दिली बाईकले का?
टमाट्या टमाट्या
डॅडीला जागा द्या ना थोडी.
नाही नाही, बसायचं नाही मला. तुम्हाला खायचं का काही हे विचार.
टमाट्या इकडे बघ.
ऐका ना, मग एक प्लेट आपण खाऊ ना मंचुरियन.
का एवढ्याला वजन दिले, एवढ्या उंच जाण्यासाठी. तर आता घोडे घ्यायला लागल्यात. जे मग असे जाताना बघितले होते ना तेच घोडे आता घ्यायला लागल्यात.
सेम साईज.
नाही तर हे मोठेवाले घ्या ना वरचे.
नाही बसणार ते काचात, काचात नाही बसणार, ते छोटे बसतील.
हम्म.
काय गोळा करायला आलाय कसं फळ गोळा करतोय तिथे. असे असतात माणसं.
हा बघितलं ना ते माणूस किती खाली किती उतरलाय बघितलं.
ते त्यांना माहिती असतं, ते राहणारे आहेत ना. तेव्हाच कसं बांधून ठेवलेलं आहे.
आणि ते काहीतरी विकण्यासाठी ते बोर फिरत असले असतच काय ना, ते वेचायला लागले तिथं वर.
बघ ना आता ते किती ह्याच्यात आहे ते.
हा आणि किती वरती आहे बघितलं ना, तेवढा वरतून ते माणूस तिथं खाली आला चला.
दगड मारतात ना ते, एखादा लागला बिचाऱ्याला तो कुठे हॉस्पिटलावर असेल, पडला बिडला मियाला तिला.
थांबा, तुम्ही एवढे एवढे दगड मारते, तुम्ही लोकांनी नंतर एवढे एवढे दगड फेकले, एवढे एवढे दगड फेकले.
घरचे बिचाऱ्याच्या वनवाशी होती. आणि हे बघितलं, हे किती घोडे किती आहेत असलेवाले उडणारे, हे बघितले ना.
हा ते माहित आहे.
हा तो पण जोरात कधी मारला ना पुरा खड्डा पडून जातो माहितीये का.
हा हा तुम्ही एवढे एवढे दगड फेकले ते नाही याद आला.
तर हे बघू शकता एक पॉईंट. आणि ह्या येईन मला मारायला, त्यासाठी पटकन मला उतरावं लागतं. आम्ही मग अशी ना तिकडल्या रस्त्याने गेलतो त्यावाला, आणि हे पॉईंट म्हणलं होतं की नंतर बघूया, तर वापस आलो आता. आणि हा वाला पॉईंट बघायला चाललो आहे, खंडाळा पॉईंट. ठीक आहे चला बघायचा. ट्रेन आली आणि ट्रेनसाठी गर्दी किती आहे बघू शकता, लाईन तिकीट काढण्यासाठी. आम्हाला सुद्धा असं ट्रेनने जायचंय, माहित नाही अजून काय होतंय काय नाही. सगळेजण
हो पप्पा ते नको पप्पा, ओ पप्पा ट्रेननी नको, रिक्षाने.
अरे ट्रेननेच मजा येईल ना.
हा रिक्षाने जाऊ. ओ पप्पा रिक्षाने जाऊ.
नाही, खाली नाही जाणार. गेली गेली खाली जाणारे गेले ट्रेन.
ही इथलीच आहे.
पार्किंग परत
हा मग ठीक आहे ना, हिच्यात जाऊ पार्किंग करून.
तिकीट नाही भेटणार दादा. लाईन बघा किती आहे. शेवटची गाडी आहे,
तोपर्यंत निघून जाईन ट्रेन. शेवटचीच गाडी.
शेवटची गाडी. आता वाजले किती?
मग.
कसं आहे बघितलं ना, की चेनचं बनलेलं आहे. हे तर वाघासारखं तोंडच दिसत नाहीये मला. तुम्हाला दिसतंय का ते सांगा मला कमेंटमध्ये. तर आता स्नेहाला इथं फोटो काढायचा आहे, तर सगळेजण इथं बसून बसून फोटो काढायला. हे बघितलं का कसला वाघ आहे. हा ना स्नेहा एक मिनिट थांबा. तर हे बघा असा फोटो काढायचा आहे. दीदी पूर्ण अंधार दिसतोय. हा तर ही आहे रिक्षाची लाईन, जर रिक्षाने जायचं असेल खाली तर. आणि ही झाल्यानंतर हो का, ही अशी लाईन आहे. तिकडली पुन्हा लाईन, म्हणजे इकडलं एक घेते, इकडलं एक घेते, असं आहे. एवढी लाईन आहे रिक्षाची. आणि हे तर बघितलं ना, भांडणं व्हायला रिक्षासाठी.
अरे हम लोग को समझ क्या है, क्या है, मुझे बोल, क्या है, क्या है? दो जने यहाँ से बैठे आवाज कम करके बात कर, आवाज कम कर.
आणि रिक्षासाठी बघितलं झगडे लागत होते तिथं, आणि हे लागले सुद्धा की आधी आमचा नंबर होता किंवा इकडले माणसं एक जास्त गेला कमी गेला असं असं. आणि आमचा नंबर काही लवकर येणार नाही रिक्षा म्हणून सुद्धा. अं, साडेपाच वाजत आल्यात आणि सगळेजण सनसेट बघायला चालल्यात. आणि आता सनसेट बघण्यासाठी सुद्धा इथून दोन किलोमीटर जायचंय, दोन किलोमीटर वापस यायचंय, दोन किलोमीटर परत आम्हाला खाली चालत जायचं, जिथं गाडी घेऊन जाईल घरी तिथपर्यंत जायचंय. तर म्हणजे अजून सहा किलोमीटर चालणं होत नाही. तर त्यासाठी आम्ही सनसेट पॉईंट त्यासाठी सनसेट पॉईंट न बघता आम्ही चाललोय दोन किलोमीटर चलून खाली. तर दोन किलोमीटर चालायचं आता, जाऊन मग गाडी येईल तेव्हा गाडीत बसून घरी जायचं. ठीक आहे. नाका नाकाच्या उठली पाणी नाकातून लय गळायला लागले. आणि जाताना ना आम्ही ट्रेनच्या म्हणजे पटरीपासून आलो होतो वरती, आता रस्त्याने चाललो.
डायरेक्टला जायचं ते बोलतात की आधी घरी जाऊ.
जोपर्यंत खराब होत नाही ना गाडी तोपर्यंत चालवायची, चालवायची, मग ट्रिप मारायची, तर पूर्वी पण टाकायची का काहीच काहीच घेणं देणं नाही. हा
अरे
हा.
आता कुठे मी देते लोक दे ना.
गाडी ही बसली अजून गाडीत माग.
चाललोय आता आम्ही घरी. बघू शकता कसलं भारी दिसायला. आणि आता सुद्धा सगळीकडे धुकंच दिसायला लागले. हे सगळं नाग रस्ता बघितला कसला डेंजरस रस्ता.
तुला असं ना
जादू करण्याला. हा, काकांना सांगितलंय ना.
तुला असं आता माहित नाही मला
काय
काय का बरं?
ते त्यांना ते पकोड्याचं ते बनवायला ना सांगा.
दादूच इथं घरी जाऊ,
आ?
आपण जाऊ घरी जाऊ, फ्रेश होऊ मग.
घरी जाऊ, फ्रेश होऊ आणि मग जाऊ.
अरे अंकल लय टाइम होईल.
नाही होत बाळा, फ्रेश व्हा, घरी जाऊ.
घरी जाऊन
जर पाच दहा मिनिटं जरा थांबा.
घरी जाणार मग बसणार मग कोणी नाही येणार.
चहा पाणी करा मग जा.
नाही थांबा, तेवढं पेशन्स पाहिजे ना, पण पेशन्स नाही ना.
ठेवा ठेवा.
कुठे होता यार, आज चालू आहे ना.
अरे बसू दे.
आज पण बंद झालं तर यार असं करता.
पप्पा चला ना आता गाडी घेऊन जायचं.
परत चालत यावं लागेल तिकडनं.
चालतो. हा चालेल चालेल.
अरे आता एवढं चालला, परत कुठं चालला?
येऊ आता एवढं चाललं
चालतंय चालतंय.
चालणार जवळ येते.
मग असं कर लागेल, बिल्डिंग खाली गेल्या गेल्या ना कार घ्यायची निघायचं.
हे बाय.
I side ready आहे का तुम्ही?
बाई.
हा.
पाहिलं?
हेल्मेटच पाहिजे होतं गाडी चालवताना.
बघितलं, तू बघितलं?
तर चला मग आता आम्ही घरी आलोय आणि हा छोटासा व्हिडिओ इथं संपवते.
काय बघायला लागला रे? टमाटे आहे.
इतकी हालत बघ खराब झाली मला ह्या कार्याने, एकदम ऐका येईना गेलं, एकदम सुन झालाय कान, नाकातून पाणी गाळायला लागले. तर हा छोटासा व्हिडिओ मी इथं संपवते. तुम्हाला सुद्धा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायचं बिलकुल विसरू नका.